आजच्या कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा गाथ्यातील पहिला भगवंताच्या स्वरूपाचं वर्णन करत असताना भगवंताच्या कडं जगद्गुरु तुकोबाराय काही मागणी करतात. विठ्ठल. कीर्तनरूपी सेवेसाठी अभंग निवडण्याचं कारण आपल्याला सर्व सर्वांना ज्ञात आहे. गेल्या तीन तपापासून म्हणजे छत्तीस वर्ष, गेले छत्तीस वर्ष अकोले खुर्द गावातील असणारी ही माळी वस्ती, या माळी वस्तीवरील अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे आणि तो अखंडितपणे आहे. कधी कुठल्या वर्षी कमी झाला असेल, कुठल्या वर्षी जास्त झाला असेल, कारण आध्यात्मिक कार्यक्रमाची उंची मोजायची नसती, त्यातला भाव मोजायचा असतो. आणि ज्या भावनेनं ही सर्व माळी वस्तीवरील मंडळी हा कार्यक्रम करतात, खऱ्या अर्थानं सप्ताह महाराज त्यांच्यावरती कृपा करतात. पवित्र ते कुळ पावन ते देश, ही भूमी पवित्र आहे आणि आपण नशीबवान आहोत की या भूमीमध्ये आपला जन्म झाला. मी नेहमी सांगतो, तुम्हाला सांगतो, कधी कधी आम्हाला अभिमान वाटतो, आम्ही या सोलापूर जिल्ह्यामध्ये जन्माला आलो, आम्ही या माढा तालुक्यामध्ये जन्माला आलो, आमच्यापासून पंढरीचा पांडुरंग अगदी इतक्या अंतरावर आहे. तुम्ही सकाळी गेला, पाच तास लाईनीत जरी उभा राहिला तरी संध्याकाळी दिवस मावळायच्या आत तुम्ही दर्शन करून घरी आहे. त्या पांडुरंगाचं दर्शन एवढं सोपं नाही. विचारा त्या विदर्भातल्या माणसाला, विचारा त्या उत्तर महाराष्ट्रातल्या माणसाला, विचारा त्या जळगावच्या माणसाला, मुंबईच्या माणसाला. आपण कसं लांबच्या देवाला जातो वर्षातून एकदा, तशी ती लोक वर्षातून एकदा येतात. आमच्याकडे इकडे महिन्याची वारी आम्ही करू शकतो. आम्ही भाग्यवंत आहोत. दुसरी गोष्ट, आपण भाग्यवंत आहोत, आम्हाला त्या वारकऱ्यांची सेवा करायला मिळते. आपली सगळी गावं वारीवरची गावं आहेत. महाराजांची तर दिंडी आहेत आमच्याच गावात मुक्कामाला असतात, आमचे आमचे बोरकरांच्या तिथं असतात. ही वारीवरचं गाव आहे. आपलं गाव इतकं पवित्र आहे की या गावामध्ये प्रत्यक्ष निवृत्तीनाथ जातात. या गावातून अनेक संतांच्या पालख्या जातात. ज्यानं या विश्वाला ज्ञान सांगणारी ज्ञानेश्वरी लिहिली, त्या ज्ञानेश्वरीला आशीर्वाद ज्यांचा प्राप्त झाला ते निवृत्ती दादा आहेत. भगवान शंकराचा अवतार आहे, ते आमच्या गावातून जातात. काय भाग्य आहे आमचं. अहो, आपण त्या परमेश्वराचं इतकं भाग्य आपण मानायला पाहिजे की परमेश्वरा इथून पुढचा जन्म आम्हाला तू कुठं नरकात दे, पण हा जन्म आमचा तुम्ही सोलापूर जिल्ह्यात वारीच्या वाटेवर दिलाय.